तर आज मी योगेश साहेबांकडे आलो होतो आणि योगेश साहेबांकडचे प्राणी पहा. तर ह्या आपण ह्याच्यामधल्या थोड्या फिमेल आपण दिलेल्या आहेत. आणि खटके साहेब, तुमचे धन्यवाद, कारण तुमच्यामधली जी फिमेल आहे ती या ठिकाणी एक फिमेल आहे. आणि ही जी पिल्लं दिसत आहे तुम्हाला आता, ही यांचा जन्म 30 जुलैचा आहे आणि ती आत्ता म्हणजे लेटेस्ट अशा पद्धतीनं आहे. आणि खटके साहेबांनी जे आपल्याला प्राणी, म्हणजे मी खटके साहेबांकडून 3 प्राणी आणले होते ना, त्याच्यामधली एक फिमेल आपण योगेश साहेबांकडे ठेवलेली आहे आणि त्याच्यामधल्याच 2 फिमेल आपण गावडे साहेब आहेत आमचे, त्यांच्याकडे दिलेत. आणि हे जी लहान पिल्लं दिसत आहेत आता तुम्हाला, ही 5 महिन्याची जवळजवळ आता होतील आणि 5 महिन्यामध्ये अशा पद्धतीनं पिल्लं आहेत. आणि ही जी मोठी फिमेल दिसते आता तुम्हाला समोर, ती आमच्या खटके साहेबांची आहे. तर खटके साहेब, तुमचे नक्कीच आभार आहेत आमच्यासाठी. आणि तुम्ही नारी सुवर्ण सांभाळताना फक्त 2-3 गोष्टींचं लक्ष ठेवलं ना, तर नारी सुवर्ण म्हणजे जे काय आहे ते सोनंच आहे, फक्त सांभाळता आलं पाहिजे. आणि ही जी आता तुम्हाला फिमेल दिसत आहे, ही शहाजी खटके साहेबांकडून आपण घेतलेली आहे. आणि खटके साहेबांनी आम्हालाही तेव्हा दिली होती, प्रेमाखातीर दिलेली आहे. त्याची व्हॅल्यू किंवा त्याचे पैसे अशा काही गोष्टी खटके साहेबांनी आम्हालाही बोलले नाहीत आणि ती आपल्याला दिली होती. आणि खटके साहेबांनी मध्ये विचारलं होतं आमच्याकडून नेलेल्या फिमेलांचं काय केलं, तर खटके साहेब तुम्ही पाहू शकता तुमच्याकडून आणलेली फिमेल आणि दुसरी एक फिमेल आहे, तिला तर पिल्लच झालेले आहेत आत्तासुद्धा, तीही मी तुम्हाला दाखवतो. आणि 5 महिन्याच्या पिल्लांची क्वालिटी जी काय असते किंवा जी काय ग्रोथ असते नारी सुवर्णामध्ये, ती तुम्हाला पाहायला भेटत असेल. आणि खटके साहेब, तुम्ही जी दुसऱ्या 2 फिमेल दिल्या होत्या त्याच्यामधल्या एका फिमेलची ही पिल्लं आहेत, पाहू शकता तुम्हीसुद्धा. आता हे आता 15 दिवसाचे पिल्लं आहेत छोटी 2. आणि तुम्ही जे दिलं होतं आमच्याकडे ते 100% आमच्यासाठी खूप फायद्याचं झालेलं आहे. आणि खटके साहेबांनी मला जेव्हा ह्या 3 फिमेल दिल्या होत्या, तर त्याला म्हणजे आता डिसेंबरमध्ये 1 वर्ष झालं. आणि खटके साहेबांनी तेव्हासुद्धा म्हणजे जेव्हा मी मागायला गेलो होतो तेव्हा त्यांनी व्हॅल्यू किंवा काय ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या नाहीत किंवा काही नाही. तर त्या पद्धतीतले प्राणी आज आपल्याकडे अशा पद्धतीमध्ये आहेत आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे काय आहे, जास्त काय त्यांचा व्हिडिओ बनवता आला नाही किंवा जास्त काय आपण त्यांच्याशी बोलता आलं नाही. पण नक्कीच भविष्यामध्ये पुन्हा आपण कधी गेलो तर खटके साहेबांना आपणही त्यांचा व्हिडिओ दाखवू. आणि ही दुसरी फिमेल आहे, खटके साहेब तुमचीच आहे, हक्काने आम्ही सांगू शकतो की खटके साहेबांनी दिलेली फिमेल आहे, त्याच्याबद्दल काय नाही. जी 2 पिल्लं जी तुम्हाला दाखवलीत तर याच फिमेलची ती 2 पिल्ले आहेत. आणि ही आपली किरण गावडे साहेबांच्या शेडवरती आहेत सध्याच्या परिस्थितीत. आणि जसा जसा मला वेळ भेटतो तसं तसं म्हणजे मी आमच्या जवळपास ज्यांच्याकडे आपण प्राणी दिलेत किंवा ज्यांच्याकडे प्राणी आहेत ते पाहायला जात असतो. आणि तिथून पाहून आल्यानंतर थोडेफार त्यांचे पण व्हिडिओ बनवतो, कारण माझे सर्व व्हिडिओ बनवण्यात काय अर्थ नाही आहे. तर ही मादी खटके साहेबांची आहे. समोर जी ब्लॅक कलरमध्ये थोडं डॉट दिसत आहेत ती मादी खटके साहेबांची आहे. आणि ह्याच ठिकाणी आपला एक मेल आहे सध्याच्या परिस्थितीत. आणि असंच थोडी अजून खटके साहेब तुम्ही आम्हाला मदत करा, कारण तुमची मदत आणि मार्गदर्शन हे लाख मोलाचं आहे आमच्यासाठी. त्याच्यामुळे त्याची गरज तर आम्हाला कायमच राहील. आणि तुम्ही जे प्राणी दिलेत ते आमच्याकडं ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं आम्ही सांभाळलेलं आहे. आणि आता हा जो ब्लॅक कलरमध्ये जो दिसत आहे मेल, हा मेल आहे, आपणच गावडे साहेबांना दिलेला आहे. आणि हा आपल्या म्हणजे माझ्याच फार्मवरचा रामा आज त्यांच्याकडे त्या पद्धतीत दिसत आहे तुम्हाला. तर असं आपण जे काय शक्य होईल ते प्रत्येकाला मदत करत असतो. आज बघू शकताय तो त्या पद्धतीनं ॲक्टिव्हिटी करून दाखवत आहे. अजून थोडासा लहान आहे, पण 100% तो सुद्धा उद्या त्याचं नाव किंवा कुठून आणला त्याचं नाव हे 100% दाखवणार. तर आपण दिल्यानंतर प्राणी थोडीफार चौकशी करतो, काय आहे कसं चाललं आहे, आणि त्याच्यानुसार ह्या सर्व गोष्टी करत असतो. तर हे सर्व प्राणी आता त्यांच्या शेडवरती गावडे साहेबांच्या तिथे आहेत आणि आपण जस्ट पाहायला गेलो होतो. तर काय असं वेगळा विषय नव्हता की गावडे साहेबांना जस्ट भेटायला गेलेलो तेव्हा थोडंसं शूट करून आणलं होतं, कारण आपण त्यांचा व्हिडिओ नंतर पुन्हा एकदा बनवणारच आहे आणि त्यांनाही विचारणार आहे. हे नारी सुवर्ण जे आपण त्यांना दिलं आहे त्याच्याबद्दलही त्यांना विचारणार आहे. आणि जेवढा नारी सुवर्णामध्ये मला समजेल किंवा जेवढा माझा अभ्यास होईल त्या पद्धतीनं मी जेवढी माहिती निघेल तेवढी सर्वांनाच देईन. त्याबद्दल सर्वांचा धन्यवाद आहे.